नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन pic vima Yojana 2025 भरावा लागणार हप्ता म्हणजे काय याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. मात्र निसर्गाच्या लहरीमुळे कित्येकदा शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते. पाऊस, गारपीट, दुष्काळ, पूर, कीड रोग यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. ह्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी सरकारने 2025 पासून लागू होणारी सुधारित प्रधानमंत्री पिक विमा योजना आणली आहे. ही योजना अधिक पारदर्शक, सुलभ आणि शेतकरी हिताची करण्यात आली आहे. चला, या नव्या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सुधारित प्रधानमंत्री पिक विमा योजना 2025चे वैशिष्ट्ये. ही योजना शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीपासून आर्थिक संरक्षण देते. 2025 पासून लागू होणाऱ्या या नव्या योजनेत अनेक सुधारणा करण्यात आल्या आहेत. पारदर्शक आणि डिजिटल प्रक्रिया. विमा दावा प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल करण्यात आली आहे. त्यामुळे कोणतीही फसवणूक किंवा गैरव्यवहार होण्याची शक्यता कमी झाली आहे. शेतकऱ्यांना भरावा लागणारा प्रति हेक्टरी विमा हप्ता. पिकांचा प्रकार आणि हंगामानुसार शेतकऱ्यांना भरावा लागणारा विमा हप्ता वेगवेगळा आहे. हंगाम शेतकऱ्यांचा विमा हप्ता दर: खरीप हंगामातील पिके 2%, रब्बी हंगामातील पिके 1.5%, नगदी पिके उदाहरणार्थ कापूस, कांदा 5%. जर एखाद्या पिकासाठी विमा संरक्षित रक्कम 50,000 रुपये हेक्टर असेल तर खरीप हंगामात शेतकऱ्याला फक्त 2% म्हणजेच 1000 रुपये हप्ता भरावा लागेल. कांद्यासारख्या नगदी पिकासाठी विमा संरक्षित रक्कम 1 लाख रुपये हेक्टर असेल तर 5% म्हणजेच 5000 रुपये हप्ता भरावा लागेल. मिळून विमा संरक्षित रक्कम कशी ठरते? विमा संरक्षित रक्कम ही त्या पिकाच्या संभाव्य उत्पादन व बाजारभावानुसार ठरवली जाते. शेतकऱ्यांचा हप्ता हा संरक्षित रक्कमेच्या 2%, 1.5% किंवा 5% इतका असतो. उर्वरित खर्च सरकारकडून भरला जातो. सरकारचा वाटा. या योजनेत सरकारकडून केवळ एक अल्प हिस्सा घेतला जातो. उर्वरित प्रचंड खर्च केंद्र आणि राज्य सरकार मिळून भरतात. त्यामुळे हे विमा संरक्षण शेतकऱ्यांसाठी परवडणारे आणि विश्वासार्ह ठरते. ह्या योजनेचे मुख्य फायदे: नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान भरपाई. पाऊस, गारपीट, दुष्काळ, पूर, कीड रोग अशा आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते.
आणि थेट लाभ हस्तांतरण, विमा भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. आर्थिक जोखीमपासून संरक्षण मिळते. शेती करताना येणाऱ्या अनिश्चित आर्थिक जोखीमपासून शेतकऱ्यांना संरक्षण मिळते. कमी हप्ता, जास्त विमा संरक्षण. अत्यंत कमी हप्त्यावर मोठ्या प्रमाणात विमा संरक्षण मिळते. चला तर मग अर्ज कसा करायचा? शेतकऱ्यांनी या आपल्या तालुक्यातील कृषी अधिकारी सेवा केंद्र किंवा अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज भरावा. अर्जासाठी खालील कागदपत्रांची आवश्यकता आहे. सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक खाते माहिती. याशिवाय काही जिल्ह्यामध्ये ऑनलाईन अर्जाचीही सुविधा उपलब्ध आहे. 5 लाखापर्यंत कर्ज मिळवा. ह्या योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना 5 लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळू शकते, तेही कोणतेही इन्कम प्रूफ शिवाय आणि कमी व्याजदरात. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी भांडवलाची चिंता कमी होते. शेवटचा संदेश शेतकऱ्यांसाठी. नवीन pic vima Yojana 2025 शेतकऱ्यांसाठी ही एक बळकट आधार आहे. अत्यंत कमी हप्त्यावर मोठ्या प्रमाणावर विमा संरक्षण मिळवणे ही काळाची गरज आहे. शेतकरी बांधवांनी ह्या योजनेचा लाभ जरूर घ्यावा आणि आपली शेती सुरक्षित ठेवावी. धन्यवाद.